चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण धर्मादाय आयुक्त या पदाबद्दल माहिती घेतोय आणि आज आपल्याला या सिलेबसमधला एक अत्यंत महत्त्वाचा आणि जो विद्यार्थ्यांना सर्वात जास्त सतावतो तो म्हणजे जी के. जी केचा सिलेबस बघायचा आहे. नेमकं जी के मध्ये तुम्हाला काय वाचायचंय, निरीक्षक पद असेल, लघुलेखक असेल, वरिष्ठ लिपिक असेल, या सगळ्यांमध्ये आणि कशा पद्धतीने वाचायचंय, कोणत्या पुस्तकांमधून वाचायचंय ते आजच्या सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि इथे सिलेक्टिव्ह टॉपिक्स वाचले तरच तुमचं हे कव्हर होणार आहे, अन्यथा नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला नवीन बॅच आपण चालू केली आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर, ती बॅच जॉईन करा. पन्नास दिवसाची नवीन बॅच आहे, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, तुम्हाला जे वरिष्ठ लिपिक आणि निरीक्षक पद आहे तिथे पंचवीस प्रश्न असणार आहे पन्नास गुणांसाठी आणि लघुलेखकला पंधरा प्रश्न असणार आहे तीस गुणांसाठी. आणि तुमचा रिझल्ट ठरवण्यामध्ये जी के फार महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. बघूया कशा पद्धतीने काय वाचायचंय, कशातून वाचायचंय. पहिला विषय येतो तो म्हणजे इतिहास. पण इतिहासामध्ये काय वाचायचंय, आधुनिक वाचायचंय. आधुनिक भारत आणि आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास याच्यामध्ये वाचायचा आहे. प्राचीन आणि मध्ययुगीन सांगितलेला नाही, हे लक्षात घ्या. ओके, आता याच्यातही मग सामाजिक आणि आर्थिक जागृती अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस मुख्यत्वे याच्यात काय येतं माहिती का, राष्ट्रीय सभेच्या काळात जे जे झालंय ना भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ते सगळंच याच्यामध्ये येतं. इथे तुम्ही जर म्हटलं पुस्तक कोणतं वाचायचं तर अकरावीचं जुनं इतिहासाचं पुस्तक आहे ना ते तुम्हाला वाचता येईल. आता तुम्ही म्हणाले हे कुठे भेटेल, याची आम्हाला पीडीएफ पाहिजे, तर अशा पद्धतीने टेलिग्रामला अभ्यास अंडरस्कोअर कट्टा हे टेलिग्राम चॅनल सर्च करायचं, त्याच्यावर इलेव्हन्थ हिस्ट्री असं सर्च करायचं, तुम्हाला महाराष्ट्राची महाराष्ट्राची इतिहासाची पीडीएफ भेटून जाईल. ओके, म्हणजे तिथून तुम्हाला इतिहासाची पीडीएफ ज्यांच्याकडे नाही आहे त्या पुढे आठवी नववीचं जे आधुनिक भारताचा इतिहास आहे तेही वाचा, त्याच्यातही जमेल. आणि मी ज्या नोट्स देतोय त्या वाचा. महत्वाची व्यक्ती मग यामध्ये सगळेच येतात, महात्मा गांधीपासून लोकमान्य टिळक, सगळे सगळे सगळे. समाजसुधारक म्हटलं की महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, सगळेच, कर्वेंपर्यंत. पुढे सामाजिक जागृती, त्यामधले वृत्त वर्तमानपत्रे, शिक्षण, मग शिक्षण संस्था, हंटर आयोगाचा अहवाल, सगळं आणि ते मग महात्मा फुलेंची ती पहिली शाळा मुलींची, त्या सगळ्या बाबी, आणि चळवळी, इतर समकालीन चळवळी, शेतकऱ्यांच्या चळवळी, मग शेतकऱ्यांचं ते खतपुडीचं बंड वगैरे सगळं, आणि राष्ट्रीय चळवळी म्हणजे स्वातंत्र्य लढा जो आपण बघतो आधुनिक भारताचा, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी वाचायचं आहे. पुस्तकांचा उल्लेख केला मी, अकरावीचं पुस्तक आणि हे. आणि तुम्हाला वाटलं तुम्ही एखादा ढोकळा बी पब्लिकेशनचा तात्याचा ढोकळा, त्याच्यामधलं इतिहासाचा सगळा मुद्दा जो आहे तो कव्हर करू शकतात. आता तुम्ही म्हणाल आम्हाला बॅच पाहिजे, बॅचमधलं सगळं, बॅचमधून काय करायचं, बॅचमधले बेसिकचे लेक्चर तुम्हाला सगळे इतिहासावर टाकले आहेत.
भारताची आणि महाराष्ट्राच्या इतिहासाची, ते सगळे लेक्चर बघा, त्यामध्ये नोट्स दिले आहेत ते सगळे वाचा, तुमचा विषय क्लोज होऊन जाईल, तुमचं काम फत्ते होऊन जाईल त्या ठिकाणी. आणि ही जी बॅच आहे ना, ही बॅच निरीक्षक, लिपिक आणि लघुलेखक तिन्हींसाठी आहे. याच्यामध्ये लाईव्ह लेक्चर्स भेटतील, रेकॉर्डेड सेशन भेटतील आणि नोट्स भेटतील. आणि झालेले पेपर सुद्धा देतोय, धर्मादाय आयुक्तबद्दलचे स्पेशल प्रश्न ते सुद्धा देतोय, त्याच्या नोट्स सुद्धा देतोय. जायचंय अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर, ॲप डाउनलोड करायचे, प्ले स्टोअरला ॲप आहे, असा लोगो आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊन जा. दुसरा विषय येतो भूगोल. तुम्हाला आहे ना हक्काचे मार्क्स देणारा विषय हा भूगोल. मग भूगोलात करायचं काय? पण भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल दोन्ही करायचे, पण त्याच्यासोबत पृथ्वी करायचे, जगातले विभाग करायचे, हवामान करायचे, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातले जमिनीचे प्रकार, म्हणजे तुम्हाला जगाचा सुद्धा भूगोल करायचा आहे. क्रमिक पुस्तके जगाच्या भूगोलाचं ती वाचा, मी त्याच्यावर लेक्चर घेतलेले, ॲपमधले लेक्चर बघितले तरी सफिशियंट आहे, दुसरं काही करायची गरज नाही. मी अकरावी बारावीचे जे भूगोलाचे लेक्चर घेतले तेही करा, पाचवी सहावी सातवीचे लेक्चर घेतले तेही करा. जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे, महाराष्ट्राचा भूगोल सुद्धा, महाराष्ट्राच्या नकाशावर, जिल्हावाईज नकाशावर मी बरेचसे लेक्चर घेतलेले तेही बघा आणि मी नोट्स दिले आहेत त्या. इथे मी तुम्हाला ते सांगेल की क्रमिक पुस्तकं एकदा व्यवस्थित जर तुम्ही वाचले पाचवी ते बारावीचे तर दुसरं काही वाचायची गरज तुम्हाला इथे नाही. पुस्तकांबद्दल बोलतोय. पुढे राज्यशास्त्रात काय करणार, संघराज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था म्हटल्यावर ती पंचायत राज तुम्हाला करायचं आहे. याच्यात फक्त पंचायत राज नाही, नागरी सुद्धा येईल, महानगरपालिका, नगरपालिकेबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, झेडपी पंचायत समिती ते पाहिजे, कार्यकारी मंडळ आहे, न्यायमंडळ आहे, विधिमंडळ आहे, म्हणजे संसदेबद्दल माहिती पाहिजे, लोकसभा, राज्यसभा, आता उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, त्याबद्दल माहिती पाहिजे. घटना कशी झाली, घटना समिती, प्रास्ताविक काय होतं, त्यामधले बदल, त्यातल्या घटना दुरुस्त्या, भूमिका, तत्वे, कलम, वैशिष्ट्ये, केंद्र राज्य संबंध, निर्धर्मीय राज्य, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि हे सगळं तुम्ही म्हणाल कुठून करायचं, तर इथे बघा नववी, दहावी, अकरावी, बारावीची राज्यशास्त्राची पुस्तकं, त्याच्यावरची मी लेक्चर घेतलेले ते बघा किंवा पुस्तक वाचा, दुसरं काही जास्त करायची गरज नाही. आणि मी याच्या नोट्स तुम्हाला देतोय, तुम्हाला तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यावर व्हॉट्सअपला मी तुम्हाला जे हस्तलिखित नोट्स देतोय त्या जरी तुम्ही बघितल्या तरी तुमचं काम इथे होऊन जातं. कारण तुम्हाला प्रश्न किती येणार आहे, पंचवीस पैकी एक दोन एक दोन प्रश्न या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे इथे खूप जास्त गरजेपेक्षा जास्त वेळ घालवू नका. तुम्हाला गरजेपेक्षा जास्त वेळ तुम्ही मराठीत घालवा, गणित बुद्धिमत्तेत घालवा, इंग्रजीत घालवा, इथे नाही. राज्यशास्त्रामध्ये मूलभूत हक्क आणि कर्तव्य, मी याच्यावर डिटेलमध्ये लेक्चर घेतलेले आहे. मार्गदर्शक तत्वे, शिक्षण, समान नागरी कायदा, न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, जेवढे जेवढे दिले का त्या त्या टॉपिकवरचे लेक्चर आधी बघून टाका. हे लेक्चर ऑलरेडी तुम्हाला कंटेंटमध्ये ऍड केलेले आहेत. तुम्ही बॅच घेतल्याबरोबर कंटेंटमधले अनलिमिटेड व्ह्यूज असलेले किती वेळा बघता येईल एक लेक्चर, ते लेक्चर बघायला सुरुवात करून टाका आणि लाईव्ह सेशन संध्याकाळच्या वेळेस जॉईन करत चला. विधिमंडळ आहे, विधानसभा, विधान परिषद, सगळं सगळं आणि वेगवेगळ्या समित्या ज्या आहेत त्यावर मी जे नोट्स तुम्हाला दिले आहे राज्यघटनेच्या त्या वाचा. परफेक्ट नोट्स आहेत, परफेक्ट आहेत. आणि क्रमिक पुस्तकं वाचा. पुढे तुम्हाला वाटलं तुमच्याकडे तुम्ही एम पी एस सीचा वगैरे पुढचा काही अभ्यास करत असाल तर रंजन कोळंबे सरांचं राज्यघटनेचं पुस्तक आहे, चांगलं आहे. तिकडे भूगोलामध्ये तुम्ही सौदीचं पुस्तक वापरू शकता.
इतिहासामध्ये तुम्ही जयसिंगराव पवार किंवा महाजन सरांचं पुस्तक वापरू शकतात. तुमचा अतिरिक्त अभ्यास चालू असेल एम एम पी एस सी वगैरे तर तुम्हाला मी ते पुस्तकं रेफरन्स बुक नाही म्हणत नाहीये, ते वाचा. पुढे विज्ञान हा विषय फार महत्त्वाचा आणि याच्यात मी तुम्हाला सांगतो आठवी नववी दहावी याच्यामध्ये सगळंच आहे. मग भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र हे सगळंच आहे. आणि मी आहे ना डिजिटल लेक्चर सिरीज घेतलेली, तुमच्या कंटेंटमध्ये ॲड आहे ती. ज्यांना समजा वाटतंय की मला काही गोष्टी वाचलेल्या कळत नाहीये पुस्तकांमधून आठवी नववी दहावीचे, त्यांनी ते लेक्चर्स बघत चला, टॉपिक वाईज जेवढं वाटतंय तेवढं बघत चला, जे तुमचं ओके ते नका बघू. ओके. आणि चालू घडामोडी, याला जागतिक, महाराष्ट्र, भारत याच्यावर मी तुम्हाला नोट्स देतोय, याच्यावर लेक्चर घेतोय. फक्त ॲपमध्ये जेवढं दिले तेवढं करा आणि जे आपण लाईव्ह सेशन चालू घडामोडीचे घेणार आहे तेवढं करा. तुम्हाला वाटत असेल एखादं मासिक घेऊन टाका, तुम्हाला बळीराम हावळे सरांचं लक्षवेध नावाचं एक मासिक येतं, चांगलं मासिक आहे. देवा जाधव सरांचं थोडं ॲडव्हान्स वाचायचं असेल तर ते आहे. तुम्ही कोणतंही एक मासिक घेऊ शकतात. मागच्या दर महिन्याला एक मासिक चालू घडामोडीचं घेत चला किंवा डेली न्यूजपेपर वाचत चाललात तर मासिक घेण्याची गरज नाहीये. त्यातले महत्त्वाचे मुद्दे तुम्ही बघत चालायचे ते लक्षात घ्या. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, धर्मादाय आयुक्त ची ही मोठी संधी आहे तुमच्यासाठी आणि जबरदस्त पदं आहेत, तुम्ही ते साधणार आहे ती संधी, मला गॅरंटी आहे. आणि सध्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाची स्पेशल ऑफर आहे, ऑफ दोनशे हा कुपन कोड आहे. आजचा शेवटचा दिवस आहे, त्यात तुम्ही ह्यानंतर मग तुम्हाला पुन्हा हे राहणारच आहे, ऑफ राहील. ऑफ हंड्रेड नावाचा कुपन कोड तुम्ही एकोणीस तारखेनंतर करू शकतात यूज आणि जॉईन होऊ शकतात, काही हरकत नाहीये. चला सगळ्यांना शुभेच्छा आहे. आज संध्याकाळी लाईव्ह सेशन होईल एक सात वाजता आणि एक साडेनऊ वाजता, त्यालाही जॉईन व्हा, तुमच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. धन्यवाद.